नवरात्रीच्या उपवासाचे महत्त्वाचे वीस नियम. महिलांनो, या चुका अजिबात करू नका. नवरात्रीच्या उपवासामध्ये काय करावे आणि काय करू नये या संदर्भात संपूर्ण व्हिडिओ आज तुम्हाला मी सांगत आहे. तीन ऑक्टोबरपासून नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीच्या दिवशी देवी दुर्गेची पूजा केली जाते. या काळात देवीच्या वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीच्या नऊ दिवस भाविक देवीची भक्तिभावाने पूजा करतात. अनेक भाविक नऊ दिवस उपवास करतात. चला जाणून घेऊया नवरात्रीचे उपवास करताना कोणते नियम पाळावेत. नियम पहिला, नवरात्रीचे व्रत पाळण्यामागचा भाविकांचा मुख्य उद्देश आदिशक्तीचा आदर आशीर्वाद मिळावा यासाठी असतो. सकाळी लवकर उठून स्नान करून दिवसाची सुरुवात करावी. तुम्ही तुमच्या जवळच्या देव देवदर्शनाला सुद्धा भेट देऊ शकता. नियम दोन, देशभरामध्ये नवरात्र वेगवेगळ्या प्रकारे साजरी केली जाते. नवरात्र हा देशातील सर्वात मोठा उत्सव आहे. नवरात्रीचा उपवास खूप लोकप्रिय आहे. पहिल्या दिवशी कलश स्थापनेनंतर भक्त त्यांच्या कुटुंबाच्या परंपरेनुसार नऊ दिवसांचा उपवास करतात आणि पहिला आणि शेवटचा देखील उपवास करतात. नियम तीन, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कलश स्थापना किंवा घटस्थापना केली जाते. हा सणातील एक महत्त्वाचा विधी आहे आणि तो प्रतिपदा चालू असतानाच केला पाहिजे. नियम चार, नवरात्री उपवास करणाऱ्याने पलंगाऐवजी जमिनीवर झोपावे. जर तुम्ही जमिनीवर झोपू शकत नसाल तर तुम्ही लाकडी फळीवर झोपू शकता. नियम पाच, नवरात्रीत उपवास करणाऱ्यांनी झोपण्यासाठी खूप मऊ गादी वापरणे टाळावे. शक्य असल्यास नऊ दिवस गादीशिवाय झोपावे. नियम सहा, नवरात्री उपवास करणाऱ्या व्यक्तीने ब्रह्मचर्याचे पालन करावे. यासोबत वागण्यातला क्षमाशीलता, अवरदय आणि उत्साह असायला हवा. उपवास करणाऱ्या व्यक्तीने वासना, क्रोध, लोभ आणि आसक्तीपासून दूर राहावे. नियम सात, नवरात्रीच्या काळात अखंड दिवा प्रज्वलित करावा. मा दुर्गा आणि तिच्या वेगवेगळ्या अवतारांची सकाळी आणि संध्याकाळी आरती करावी. नियम आठ, नवरात्री उपवासाच्या दरम्यान दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ पारायण आवश्यक करावे आणि मातेची आरती पूजा सकाळी आणि संध्याकाळी जरूर करावे. नियम नऊ, नवरात्र हा एक शुभ मुहूर्त आहे आणि यावेळी नखे कापणे आणि मुंडन करणे मनाई आहे. नियम दहा, नवरात्रीमध्ये आणि मांसाहारी पदार्थाचे सेवन करू नये, कारण ते तामसिक पदार्थाच्या श्रेणीत येतात. नियम अकरा, नवरात्रीच्या काळात फक्त अन्न आणि सभोवतालची शुद्धताच महत्त्वाची नसते, तर विचारांचीही शुद्धता तितकीच महत्त्वाची असते. इतरांबद्दल नकारात्मक गोष्टी बोलणे आणि विचार करणे आणि गॉसिपिंग करणे टाळले पाहिजे.
नियम बारा. नवरात्रीच्या उपवासादरम्यान मासिक पाळी आली असेल तर या गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही उपवास करू शकता. जर स्त्रीला पहिल्या ते चौथ्या दिवसापासून मासिक पाळी आली असेल तर घट पती किंवा ब्राह्मणाद्वारे स्थापित करू शकता. नियम तेरा. जर नवरात्रीच्या मध्यभागी एखाद्या महिलेची मासिक पाळी सुरू झाली तर अशा स्थितीत चार दिवस पूजा करू नका. पाचव्या दिवसापासून महिला पूजेत सहभागी होऊ शकतात. या दरम्यान मासिक पाळी येण्याच्या महिलेने आईचे भोग तयार करू नये किंवा पूजास्थळी सुद्धा जाऊ नये. नियम चौदा. या महिलांनी पूजेच्या कोणत्याही साहित्याला स्पर्श करू नये. जर महिला पाचव्या दिवशी मासिक पाळीमध्ये राहिली तर तिने कन्यापूजा आणि हवन करू नये. या दरम्यान कन्यापूजन आणि हवन कुटुंबातील कोणत्याही सदस्याद्वारे केले जाऊ शकते. नियम पंधरा. जर तुम्ही सप्तमी, अष्टमीला किंवा नवमीला व्रत सोडत असाल तर कन्यापूजन करून नऊ मुलींना खाऊ घाला आणि त्यांना दक्षिणा द्या, तरच उपवासाचे फळ मिळते. नियम सोळा. तुमच्या उपवासाच्या जेवणात चुकूनही पांढरे मीठ वापरू नका. गहू, तांदूळ यांसारख्या धान्यापासून दूर राहा. कांदा, लसूण यांसारखे तामसी पदार्थ टाळा. शेंगा, डाळी, तांदूळ, मैदा, कॉर्नफ्लॉवर आणि रवा यांचे सेवन अजिबात करू नका. नियम सतरा. नवरात्रीचा उपवास सात्विक आहार राखून संतुलित केला पाहिजे. या आहारामध्ये मांसाहार, जास्त तळलेले आणि प्रक्रिया केलेले पदार्थ टाळणे आणि ताजी फळे आणि हंगामी भाज्या खाणे समाविष्ट आहे. सात्विक आहारामुळे तुम्हाला शांतता लाभेल आणि तणावाची पातळी कमी होईल. नियम अठरा. नवरात्रीच्या उपवासात बहुतेक लोक भाज्यांचे सेवन करतात, जसे की बटाटे, रताळे, अरबी, लिंबू, कच्चा आणि अर्ध पिकलेला भोपळा, भोपळा, टोमॅटो, काकडी यांचे सेवन करावे. न नियम एकोणीस. नवरात्रीत शेवटचा उपवास नवमीला असतो. संध्याकाळी आरती करून नंतर घट हलवून देवीला नैवेद्य दाखवून पाच परड्या भरून उपवास सोडला जातो. दुर्गा आणि राक्षस महिषासूर यांच्यात झालेल्या प्रमुख युद्धाशी संबंधित हा सण आहे. वाईटावर चांगल्याचा विजय साजरा केला जातो. हे नऊ दिवस देवी दुर्गा आणि तिच्या नऊ अवतारांना, नवदुर्गांना समर्पित आहे.